आशिष शेलार आत्ता काही वेळापूर्वी सैफ अली खानला भेटून बाहेर पडलेले आहेत आणि ते त्यावर प्रतिक्रिया देत आहेत. दरम्यान सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीनं एक कोटी रुपयांची मागणी केल्याची माहिती समोर येते. आरोपीला सैफ अली खानच्या घरी काय हवंय हे विचारलं असता आरोपीनं त्यावेळी पैशाची मागणी केल्याचं समोर आलंय. एक एक ताजी अपडेट समोर येते ती म्हणजे सैफकडे एक कोटी रुपयाची मागणी या चोरानं केल्याचं समजतंय. ज्यावेळेला या चोराला अडवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आपल्याला काय हवंय अशा स्वरूपाची विचारणा त्याच्याकडे केली असता त्यानं एक कोटी रुपये मागितल्याचं कळतंय. आरोपीनं सैफकडे एक कोटी रुपये मागितल्याची माहिती समोर येते. अशी सैफ अली खानच्या घरी या चोरानं साधारण अडीचच्या सुमारास प्रवेश केला. चोर प्रवेश चोराचा प्रवेश घरात झाल्यानंतर काही नोकर सावध झाले, त्यांनी या चोराला अडवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यातच सैफ अली खानला सुद्धा जाग आली आणि तो जेव्हा त्याच्या खोलीमधून बाहेर आला त्यावेळेला चोराशी त्याचा आमनासामना झाला आणि तिथं झटापटीमध्ये या चोरानं त्याच्यावर हल्ला केल्याचं हल्ला केला आहे असं पोलिसांच्या प्राथमिक चौकशीतून समोर आलेलं आहे. आरोपीनं सैफकडे यावेळी एक कोटी रुपये मागितल्याची माहिती समोर आली आहे. याविषयीचे डिटेल्स अजून येणं अपेक्षित आहे.